अजिबात दुखत नाही, काही नाही, काही नाही. माझं जे आयुष्य अगोदर होतं ते तसंच पूर्णपणे पटरीवर आलेलं आहे. आणि माझा परिवार होता, काय करायचं काय मला सुचत नव्हतं. पण या पवार साहेबांनी मला नवीन जीवनदान दिलं, त्यांच्याबद्दल मी आभारी आहो. आणि देव करो की सगळ्यांना माझ्यासारखी बुद्धी देऊ आणि त्यांच्याजवळ जावं आणि त्यांचे जे हे दवाई आहे त्यांनी सगळ्यांनी घ्यावं, ही माझी इच्छा आहे. एक दीड वर्ष झालेलं आहे दवाई बंद केलेली आहे. फक्त मी सहा ते सात महिनेच दवाई घेतलेली आहे. माझं नाव संजय मानकर, मी गोव्याला मडगावला राहतो. आणि मी हिप जॉईंटच्या त्रासाला एवढं कंटाळलो होतो, पाच वर्ष झालं हिप जॉईंटचा त्रास होता. माझी परिस्थिती एवढी बेकार होती की मी जे गाडीवर बसायचं ना, तर मला असं पाय उचलून असं टाकायला लागत होता. म्हणजे माझा पाय उचलावा लागत होता, मला पाय उचलून मी वर टाकत होतो, गाडीवर ठे ठेवायचं, म्हणजे जे पोलिओ कसे राहतात त्यांच्यासारखं. प्लस माझा पाय आहे ना असं असं सरळ राहत नव्हता, असा तेढा होत होता. एवढी बिकट परिस्थिती होती. आणि प्लस मी काय केलं माहीत आहे का, सगळ्या हॉस्पिटलमध्ये दाखवलं, अपोलोमध्ये, अपोलोसुद्धा सगळं गव्हर्नमेंटचे हॉस्पिटल मोठमोठे, कर्नाटकमध्ये गेलो, महाराष्ट्रामध्ये गेलो, कमसे कम पाच वर्ष हॉस्पिटलमध्ये जाऊ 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 कंटाळलो. आता शेवटी मला एकच पर्याय होता, तो म्हणजे ऑपरेशन. ऑपरेशन करा करावं लागणार हे मला डॉक्टरांनी सुचवलं होतं, अगोदरच सांगितलं होतं की तुम्ही ऑपरेशनशिवाय पर्याय नाही, मी सोडा तुम्हाला देवही ठीक करू शकत नाही, हे डॉक्टरचे विधान होते, हे डॉक्टरांनी मला सांगितलं होतं. आणि मी ते मानून समजून गेलो की आता मला ऑपरेशनच करावं लागणार. पण एक वेळा काय झालं, मी फेसबुकमध्ये डॉक्टर पवारांचं एड बघितली आणि मी त्यांच्यासोबत संपर्क साधला. पण मला शे असं सहज वाटलं, पॉसिबल आहे का एवढे डॉक्टर बोलतात की नाही होऊ शकत म्हणून. तरी पण मी त्यांची सहा महिने झाले दवाई घेतली. आज मी पूर्ण दहा दहा किलोमीटर सहज चालू शकतो. काही मला काही त्रास नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. फक्त माझा जो पाय आहे ना थोडा क्रॉसमध्ये पडतो, त्याच्यामागे कारण आहे, कारण की पाच वर्ष झाले मी तो पाय आहे ना तो तसाच चालत आहे, क्रॉसमध्येच चालत आहे. त्या पायाला थोडी सवय पडली, पण अजिबात दुखत नाही, काही नाही, काही नाही. माझं जे आयुष्य अगोदर होतं ते तसंच पूर्णपणे पटरीवर आलेलं आहे. आणि माझा परिवार होता, काय करायचं काय मला सुचत नव्हतं. पण या पवार साहेबांनी मला नवीन जीवनदान दिलं, त्यांच्याबद्दल मी आभारी आहो. आणि देव करो की सगळ्यांना माझ्यासारखी बुद्धी देऊ आणि त्यांच्याजवळ जावं आणि त्यांचे जे हे दवाई आहे त्यांनी सगळ्यांनी घ्यावं, ही माझी इच्छा आहे. कारण की मी जेवढं मला मी त्रास घेतला ना तेवढं कोणाला त्रास झाला नाही पाहिजे, अशी माझी इच्छा आहे. म्हणून तुम्हाला हिप जॉईंटचा त्रास असणार तर पवार साहेबांशी संपर्क साधा. सहा महिने, आज एक वर्ष झाले मी मस्त चालतो. मी दवाई बंद केलेली आहे, एक दीड वर्ष झालेलं आहे दवाई बंद केलेली आहे. फक्त मी सहा ते सात महिनेच दवाई घेतलेली आहे. Thank you.